12वी उमेदवारांसाठी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो, लक्ष द्या. 8 तारखेपासून फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. लास्ट डेट 7/5/2023 24पर्यंत आहे. लास्ट डेटची वाट बघू नका, कारण शेवटी शेवटी साईटच चालत नाही. ठीक आहे. लास्ट डेट ऑफ पेमेंट 8/5/2024. करेक्शनसुद्धा करता येणार आहे फॉर्म भरल्यानंतरसुद्धा 10 आणि 11 तारखेला. ठीक आहे. तर त्याच्यानंतर लक्षात घ्या, जून जुलै 2024 ह्याच्यामध्ये पेपर फर्स्ट होणार आहे. शेड्यूल 1 टायर 2 एक्झामिनेशन नंतर सांगण्यात येईल. ठीक आहे. तर लोअर डिव्हिजनल क्लर्क आणि junior secretarial assistant pay level 2 अशा हे एक पोस्ट आहे. याच्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर DEO म्हणून आहे आणि data entry operator grade A. ठीक आहे. अशा पद्धतीनं याच्यामध्ये वॅकन्सीज आहेत. तर 12वी बेसिसवर ह्या वॅकन्सीज आहेत, लक्षात घ्या. तर ज्यांचं 12वी सायन्स आणि मॅथमॅटिक्स कंप्लीट झालेलं आहे, ठीक आहे. मॅथमॅटिक्स नसेल 12वीमध्ये तरी फॉर्म भरता येत आहे, सबमिट झालेले आहेत फॉर्म. ठीक आहे. पण मॅथमॅटिक्स असेल तर काही आता पोस्ट 3 आहेत, 3पैकी एक कुठं ॲडजस्टमेंट करणे आपल्याला, तर अशा पद्धतीनं. ठीक आहे. आणि लेडीजसाठी फी माफ आहे, फी देणे नाही. आणि अदरसाठी सगळ्यांसाठी 100 रुपये फक्त फी आहे. ठीक आहे. तर भरू शकता ज्यांची इच्छा आहे, 12वी कंप्लीट झालेली आहे. वेबसाईट चेंज झाली आहे, नवीन रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. वेबसाईट चेंज केली आहे. सेंटर जवळपास आपल्या नागपूर वगैरे आहे मित्रांनो, तर नागपूर भरू शकता सेंटर, काही एक्झाम्समध्ये राहत नाही. ठीक आहे. तर सिलेबस लक्षात घ्या. English language, basic knowledge, general intelligence, quantitative aptitude आणि जनरल अवेअरनेस अशा पद्धतीनं पेपर आहे. 60 मिनिटाचा, 60 minute, 80 minutes for candidate eligible for scribe. ठीक आहे. त्यांचा विषय वेगळा, 1 तासाचा पेपर होणार आहे, 25-25. ठीक आहे. टायर 2 एक्झामिनेशनसाठी mathematical ability, reasoning and general intelligence याचा पेपर होणार आहे. ठीक आहे. English and language and comprehension, general awareness, computer knowledge module, skill test, typing test module. ठीक आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळं आहे, स्किल टेस्ट वगैरे आहे त्याच्यामध्ये. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या. ठीक आहे. Skill test, typing test will be qualifying nature. ठीक आहे. क्वालिफाईंग नेचरमध्ये आहे फक्त, काही याचा त्याच्यामध्ये काही हे कॅल्क्युलेट होणार नाही आहे असं लिहून आहे याच्यामध्ये. Skill test is mandatory for data entry operator. ठीक आहे. No candidate is exempt from appearing in skill test. Data entry ऑपरेटरसाठी skill test महत्त्वाची आहे. ठीक आहे. Skill test for DEO speed of 15,000 15,000 key depressions per hour on computer will be adjust on the basis of correct entry of word key depression as per the given passage. त्या पॅसेजमध्ये बघून आपल्याला टाईप करणे आहे, किती ॲक्युरेसी वगैरे आहे, किती बढिया त्यांना टाकला आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानुसार आहे. ठीक आहे. बाकीचे आहेत ग्रेड एक्सेप्शन, थोडासा शब्दांचा फरक आहे. ठीक आहे. Typing test for other post. The medium of typing test will be Hindi and or English. The candidate will have to opt for Indian.
ठीक आहे. No change in the medium of typing test. Typing test select करताय कुठं? जेव्हा आपण फॉर्म भरतानाच ऑप्शन येतो मित्रांनो. ठीक आहे. हिंदी की इंग्लिश सिलेक्ट करावं लागेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं फॉर्म आहे. Indicative syllabus, English language, general, हा सिलेबस बघून घ्या. PDFमध्ये पूर्ण डिटेलमध्ये दिलेला आहे. स्क्रीनवर दिसत असेल general awareness, indicative syllabus, number, module वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे. कम्प्युटर बेसिक्स काही विषय नाही. कम्प्युटर बेसिक्सचा हा जो पूर्ण सिलेबस आहे हा मी कवर करून टाकेन याच्यामध्ये. एक स्पेशल व्हिडिओ बनवतो मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला हा SSCचा पूर्ण एकाच याच्यामध्ये हा पूर्ण जे चार टॉपिक्स दिले आहेत, computer basic, software, working and internet and emails, basic of networking and cyber security, single video. ठीक आहे. सिलेबसमध्ये टाकून देईन मी, व्हिडिओ सेपरेट अपलोड. ठीक आहे. आणि असेच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे व्हॅलिड प्रूफ आहेत, ID proof. भेटू पुढच्या व्हिडिओ.